नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. प्रशासकीय मान्यता 336 कोटी या रस्त्याची आहे. कान्हे फाटा ते सावळा 45 किलोमीटरचा हा रस्ता, रस्ता रुंदीकरण आणि दर्जेदार काम या संदर्भात मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके या ठिकाणी प्रत्यक्षात उपस्थित झालेले आहेत. रस्त्याची पाहणी करीत आहेत. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे या ठिकाणी जो पर्यायी मार्ग होता तो चिखलमय झाला होता. त्यामुळे इथल्या आंदरमावळातील ग्रामस्थांची गैरसोय होत होती. त्यामुळं प्रत्यक्षात या ठिकाणी मावळचे आमदार सुनील शेळके उपस्थित झालेले आहेत आणि ठेकेदारांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. मावळात मोठ्या प्रमाणात पाऊस असतो, त्यामुळं इथल्या आंदरमावळातील नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी स्वतः मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मागील 25 वर्षापासून ह्या रस्त्याचं काम रखडलेलं होतं, कारण आंदरमावळाचा विकास हा रस्ते रुंदीकरण आणि उंचीकरण ही काळाची गरज होती. आज या ठिकाणी दर्जेदार काम होत आहे आणि कामाची पाहणी करण्यासाठी आमदार सुनील शेळके उपस्थित झालेले आहेत. तर या भागातले काही कार्यकर्ते आहेत, आम्ही त्यांच्याकडनंही जाणून घेणार आहे की हा रस्ता किती महत्त्वाचा आहे, कारण पर्यटकांना या आंदरमावळातील जी सह्याद्रीची डोंगर रांग आहे ती साथ घालत असते. या ठिकाणी असणारे धरण आहेत. या ठिकाणी 18 नंबर टाटाचा पॉईंट आहे, 14 नंबर आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. तर जे स्थानिक नागरिक जे आहेत यांच्यामध्येही आनंदाचं वातावरण झालेलं आहे.
की बेहिशोबी लोक म्हणजे आपण निधी आणून लोकांच्या शिव्या खाल्ल्या.
तर स्थानिक नागरिक आहेत, काय सांगाल, हा रस्ता होतोय, मावळचे आमदार स्वतः या ठिकाणी आलेले आहेत. तर आमदार या ठिकाणी ठेकेदाराला सूचना देत आहेत. स्थानिक नागरिक या ठिकाणी
हा चिखल आहे, गाड्या तिकडे पडतात जास्ती करून चढायला. आता हे त्यांनी खडी टाकली आता इथं, कशी काय लोक गेले असतील याच्यातून, ह्या पाण्यातून कशी पोरं गेले असतील कामवाली?
स्वतः मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी उपस्थित होऊन
हे पूर्ण 3 किलोमीटर, 2.5-3 किलोमीटर डायव्हर्शन होतं, ते बोलतात ते बरोबर आहे. आपल्याकडनं त्यांना त्रास झालेला आहे आपल्याकडनं, कारण की ते एवढं डायव्हर्शन खूप मोठं झालं.
अहो मंगेशजी,
आपल्याकडनं त्रास झालेला आहे.
मला काय म्हणायचं, मग आता हे तुम्ही जे डायव्हर्शन करताय प्रायव्हेट जागेतून केलं, त्यांना आपण नुकसान भरपाई काय देणार आहे?
हो बरोबर. त्यांच्याशी काही बोलणं नाही झालं अण्णा तसा विषय.
अहो, मी तुम्हाला सांगितलं ना ते भरपाईचं तुम्हाला द्यायला लागेल म्हणून.
ते आता राजू शेटशी बोलून विषय, हा बोलू.
आता हे समजा हे तुमचं उकरून परत वर यायला किंवा हे बंद करायला, आता याच्या लोकांच्या जागेत जर माती मुरून गेली असेल तर नंतर परत वावरं बी खराब होणार.
अहो मी ही माझी शेत आहे, मला म्हणलं मला देऊ पण नका, पण जे आदिवासी लोकांच्या शेतातून गेले त्यांचं काय, तेवढी जागा आहे त्यांना ती पूर्ण तुमची.
ठीक आहे, आपण तेवढं बरोबर.
ठीक आहे, बघू थोडं ऍडजस्ट करावं लागेल, असं एवढं पण नाही.
हा, करून देऊ,
पण आता हे याच्यावर आता तुम्ही GSB टाकली ती पहिली काढ लागेल, ती चांगली नाही, ती तात्पुरती टाकली का ती?
नाही. हा, तात्पुरती टाकलेली आहे ती. ही आता पावसाळ्यात यांना कोणतीच अडचण येऊ नये एवढ्या त्याच्यासाठी.
ती जगताप सांगितलं संकेत जगताप.
अडचण कशी होणार? आता अडचण तर चालू आहे की.
आमदार साहेब
नाही नाही, देतो करून आता ते विषय त्याचा लेअर आहे ना वाढवणार आहे आता.
तर मी यांच्याकडे चौकशी करायला गेलो तर मला यांनी डायरेक्ट नोटीस पाठवली. माझं तिकडचं हे होतं, 1 किलोमीटर रस्ता जातो माझ्या ह्याच्यात. मी यांना सांगितलं, म्हणलं टाटाचं 15 किलोमीटर 15 मीटरचं आहे, तर यांनी हे मोजमाप केलं सगळं 25 मीटरचं. तर मी यांना सांगितलं, "बाई, असं काय तुम्ही पहिली कल्पना नाही दिली, काय नाही." मी म्हटलं माझे यांचे काहीतरी मला माहिती भेटेल त्यांच्याकडनं. मला ही डायरेक्ट बघा, ही शासकीय कामात अडथळा आणला अशी नोटीस पाठवली लोकांनी. आता दुपारी विचारलं,
तुम्हाला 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 काय माहिती पाहिजे?
म्हणजे टाटाचा पहिला 15 मीटरचा रस्ता होता, 15 मीटरचा.
15 मीटर, मग
आता यांनी हे बोलतात की 25 मीटरचं आहे, पूर्ण मार्किंग केलेली आहे त्यांनी पूर्ण.
25 मीटर नाही आपला.
आता यांनी हे बोलतात, हे बघ ना साहेब याच्यावर.
बोललो त्यांना, मगाशी सांगितलं की आपण 15 मीटरच्या बाहेर येणार नाहीत, 15 मीटर मध्ये आपण काम करणार आहोत.
पण तुम्ही मार्किंग तर 3-3 वेळा केली ना साहेब, आता मोजा ना तुम्ही टेप लावून समोरासमोर.
मार्किंग प्रत्यक्ष करताना प्रत्यक्ष काम
नाही, मग आपला रोडच आता करताना आपण 7 मीटरचा आहे, इथून पुढे 5.5 आहे ना, इथून पुढे
चालेल.
मार्किंग
5.5 आहे.
काय झालंय, त्याची काही चूक नाही, तफावत यांच्याकडून झाली.
साहेब पूर्ण केलेलं आहे त्यांनी टोटली.
यांनी सांगताना यांची लोक खालची काय सांगतात 25 मीटर आम्ही ऍक्विजिशन करणार आहे आणि 15
25 मीटरचा रस्ता आहे, मार्किंग पण केलेली आहे ऑलरेडी.
हायवे नाही करायचं
मीटरला कोणाची हरकत नाही, कारण तो ऑलरेडी जुना टाटा पॉवरची 100 वर्षापूर्वी दिलेला आहे.
जुना तर आहे, काय आहेच नाही.
आता पूर्वीचा जो 15 मीटर आहे त्याच्यातला आपण 7.5 मीटरचा फक्त रोड आता तुमच्या पट्ट्यातला आहे.
सांगितलं त्याच्या.
पलीकडे 10 मीटर आणि त्या पुढे 12 मीटर असा एवढा रस्ता आपला.
नाही नाही, 15 मीटरला आमची काही हरकतच नाहीये,
त्याच्यावर काही एक फूट जाणार
नाही नाही
पण यांनी पूर्ण मार्किंग केले, 3-3
नाही.
नाही, मार्किंग आहे पण 15 मीटरच्या वर नाही
वेळा झाले 15.
15 मीटरच्या वर
तर
बोलत ते
जाणार.
या ठिकाणी मावळचे आमदार सुनील शेळके स्वतः उपस्थित झालेले आहेत.
गाड्या जाऊ दे ना मग.
अण्णा, काय सांगाल तुम्ही? काल नागरिकांची जी गैरसोय होती ती पाहून तुम्ही इथं उपस्थित झालात.
टू व्हीलरवाल्यांनी साईडला.
मावळ तालुक्याचा जो 25 वर्षाचा विकास जो आहे तो 5 वर्षामध्ये पूर्ण केलेला आहे. जिकडं जावं तिकडं रस्ते रुंद आहेत, नागरिकांच्या सोयी होत्यात. या ठिकाणी 336 कोटीचा प्रशासकीय मान्यतेचा हा रोड आहे आणि या रोडचं काम सुरू झालेले, काय सांगाल?
आंदर मावळातील मुख्य रस्ता असलेला आपला कान्हे फाटा ते खांडी सावळ्यापर्यंतचा जवळपास 43 किलोमीटर हा रस्ता रुंदीकरण आणि कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू झाले. सुरू करताना हे काम करतं जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मला वाटतं सुरू केलं ना तुम्ही ना, जानेवारी सुरू केलं, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात काम सुरू केलं. परंतु ज्या स्पीडमध्ये काम व्हायला पाहिजे नव्हतं किंवा या भागातल्या पावसाचा अंदाज घेऊन आपण ज्या ज्या ठिकाणी कलवड म्हणतो, ज्याला आपण नाल्या टाकून पाण्याची वाट करून देतो, अशा ठिकाणची देखील व्यवस्था तात्काळ करायला पाहिजे होती. परंतु आता संबंधित सर्वच ठेकेदार, अधिकारी, ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी आज उपस्थित आहेत. जो काही निर्णय ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना घ्यायचा आहे तो या ग्रामस्थांच्या समोरच घ्यावा लागणार आहे. जी तुम्ही कामाची पद्धत किंवा कामाची कालावधी हा जो तुम्ही देताय त्या कालावधीमध्ये काम होत नाही आहे आणि टू व्हीलरवरती माझा शेतकरी असेल, विद्यार्थी असतील किंवा वडीलधारी मंडळी या भागातून ज्या वेळेला जाय करतायत त्या मधल्या 3 किलोमीटरच्या पॅचमध्ये खूप नाहक त्रास इथल्या नागरिकांना झाला आहे आणि म्हणून आज आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर पाऊस आपला 7 जून, 10 जून, 15 जूनपर्यंत पावसाचा हा सरासरी अंदाज असतो आणि वळीव पाऊस जे आपण अवकाळी पाऊस म्हणतो तो पाऊस जर आला तरी तात्पुरता येतो, तास 2 तास पडून जातो आणि ते परत निचरा होऊन काम करता येतं. पण सलगतेनं 4 ते 5 दिवस आज या भागात पाऊस असल्यामुळं कामातही अडथळा आणि नागरिकांची सुद्धा गैरसोय झालेली आहे. मला या भागातील सर्व नागरिकांना देखील आवाहन करायचे, हा 3-3.5 किलोमीटरचा पहिला पॅच जो आत्ता संबंधित ठेकेदार करतायत या भागातनं जाय करताना देखील थोडं सुरक्षिततेने करा आणि काम डे नाईट कसं पूर्ण करता येईल किंवा आपल्याला या रस्त्याची रहदारी कशी व्यवस्थित करता येईल त्याकरता आम्ही आता सर्वजण बसून तो निर्णय घेतोय.
अण्णा, पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस असतो, जागोजागी हा रस्ता खचू शकतो, तर ठेकेदारांनी या ठिकाणी जेसीबी असेल, रोलर असेल आणि ट्रॅक्टर ठेवले पाहिजे. या संदर्भात काय सांगाल?
मी तुम्हाला याच्या पलीकडे जाऊन सांगतो, मी आता समंजसपणाची भूमिका घेऊन सांगितलं की पाऊस हा लवकर सुरू झाला किंवा आपण जसा अवकाळी असतो, वळीव म्हणतो आपण, तो पाऊस आला तास 2 तासात तर तो परत निचरा होतो. पण सलग 3-4 दिवस पाऊस सुरू असल्यामुळे इथली अडचण झाली. पाऊस असो नसो, रोडचं काम करताना पूर्ण होसपर्यंत संबंधित ह्या रोडच्या ठेकेदाराची आणि अधिकाऱ्याची पूर्णपणे जबाबदारी आहे. जर उद्या या रोडवरती कुणाचा अपघात झाला, कुणाचा नाहक बळी गेला तर मी संबंधित अधिकाऱ्यांना, ठेकेदाराला जेलमध्ये कोंबल्याशिवाय राहणार नाही. माझा शब्द तुम्हाला.
मावळचे आमदार सुनील शेळके कुठलंही काम दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण होण्यासाठी स्वतः कामावर येऊन भेट देतात आणि नागरिकांमध्ये काय सांगाल या रस्त्याबद्दल?
नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या ज्या ग्रामस्थांना त्रास होतो इकडच्या भागातल्या सर्वांना, विशेष करून टू व्हीलरवाल्यांना, त्यांना तो त्रास आणि हा रस्ता चांगल्या दर्जाचा व्हावा हीच आमची विनंती आहे सर्वांची.
तर आमदार स्वतः या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेत, काय सांगाल?
नाही, आमदार साहेबांना कालच येणार होते पण ते आज आले, पण स्वतःही त्यांनी सूचना दिल्या, अधिकाऱ्यांना खडसावून सांगितले आणि लवकरात लवकर याचं काम ते व्यवस्थितपणे पूर्ण करेल अशी आमची आशा बाळगतो त्यांच्याकडनं.
तर ज्यावेळेस कुठल्याही कामावर मावळचे आमदार सुनील शेळके उपस्थित राहतात त्यावेळेस इथल्या कामाचा दर्जा, गुणवत्ता आणि नागरिकांना त्रास होणार नाही याकडे प्रामुख्याने सूचना ह्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि हा रस्ता रुंद होत असल्यामुळे आंदर मावळ भागातील विकास हा झपाट्याने होणार, इथल्या नागरिकांचा आत्मविश्वास आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
माती तुम्ही गाड्या खाली करू नका ना.